तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी. निपाणीतील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचे काम पूर्ण, मंदिर कमिटीकडून जीर्णोद्धाराची तयारी सुरू. निपाणीचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचे बांधकाम पूर्ण होत आले असून जवळपास मंदिराचे 90% काम पूर्ण झाले असल्याचे मंदिर कमिटीकडून स्पष्ट करण्यात आले आहे. सध्या उर्वरित किरकोळ कामं चालू असून लवकरच मंदिर पूर्णत्वास आणून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती बनवण्यासाठी अयोध्येतील राम मंदिरातील रामाची मूर्ती साकारणारे मूर्तिकार अरुण योगीराज यांना सांगण्यात आले आहे. सदर महालक्ष्मीची मूर्ती कृष्णशिला दगडामध्ये बनवण्यात येणार आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये श्री महालक्ष्मी मंदिराचे अध्यक्ष आशिषभाई शहा यांनी ही माहिती दिली.
नमस्कार. निपाणीतील सर्व नागरिकांना एक आनंदाची बातमी सांगायची आहे. आपल्या निपाणीचं ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिर ची नवीन मूर्तीचं काम अरुण योगीराज या शिल्पकाराला आपण दिलेलं आहे. अरुण योगीराज म्हणजे ज्यांनी राम मंदिर, अयोध्यामधले राम मंदिरचे राम मूर्ती ज्यांनी केली, त्याच शिल्पकाराला आपण हे काम दिलेलं आहे. आणि ही मूर्ती कृष्ण शिला या दगडामध्ये केली जाणार आहे. अंदाजे 4.5 फुटाची उंचीची ही मूर्ती असणार आणि कृष्णशिला हा दगड जे ज्या दगडामध्ये राम मूर्ती स्थापन केलेली आहे, त्याच दगडामध्ये आपली ही मूर्ती होणार आहे. आणि अरुण योगीराज यांनी ही ग्वाही दिलेली आहे की सगळ्यात चांगल्या पद्धतीनं अगदी आपण डोळ्याचं पारणं फिटेल असं बघत राहावे अशी मूर्ती करण्याचा मी प्रयत्न नक्की करणार आहे. मी स्वतः करीन आणि एक चांगली मूर्ती जी ज्याच्यामुळं म्हणजे इतर गावातून पण लोक ही मूर्ती बघायला येतील अशा पद्धतीची मूर्ती करण्याचं त्यांनी प्रयत्न करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि लवकरात लवकर ही मूर्ती निपाणीमध्ये येऊन आपण या मंदिराचे मध्ये स्थापना करू अशी सर्व कमिटी मेंबर्सचे आणि आपल्या सर्व नागरिकांची इच्छा असल्याप्रमाणे आपण ही लवकरच त्याची प्रतिष्ठापना करणार आहोत.
यावेळी मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष प्रशांत गुंडे, रवींद्र शेट्टी, अमोल औंधकर, अभि कासरकर, दीपक वळिवडे, दयानंद साजन्नावर, किरण परीट, सुधाकर खोडबोले, जयराम मिरजकर आदी उपस्थित होते.